बीड जिल्ह्यातील परळी येथे मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील, आमदार संदीप क्षीरसागर, सुरेश अण्णा धस यांच्या प्रतिमेची वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी विटंबना केली होती. या प्रकरणाचा सर्व बहुजन समाजाच्या वतीने जामखेड येथे दिनांक सोळा रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मनोजदादा जरांगे पाटील व सुरेश अण्णा धस यांच्या फोटोला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, मंगेशदादा आजबे, गुलाबशेठ जांभळे, गणेश डोंगरे, डॉक्टर भरत देवकर, फिरोज कुरेशी, अवधूत पवार, प्रदीप टापरे, संभाजी मुळे, भरत जगदाळे, गणेश आजबे, उल्हास माने, सूरज काळे, अंकुश शिंदे, तात्याराम बांदल, वसीम बिल्डर, संतोष गव्हाळे, गोरख धनवट, तात्याराम पोकळे, प्राध्यापक लक्ष्मण ढेपे, अशोक घुमरे, पप्पू काशीद, सुनील जगताप, गणेश हगवणे, शाकीर सय्यद, तात्या जरे, दत्तात्रेय सोले पाटील, भरत राळेभात यांच्यासह सर्व बहुजन समाजाचे समर्थक उपस्थित होते.
संदीप क्षीरसागर आमदार व केजचे आमदार या सर्व आमदारांनी की कुठला पक्ष किंवा जात पात न बघता ज्या पद्धतीने आंदोलन केलं आणि मुख्य सूत्रधार जो आहे त्याला त्या गुन्ह्यात समाविष्ट करून त्याला त्याच्यात मोका लावण्यापर्यंत या लोकांनी त्या प्रश्न धसास लावला. त्याचा राग मनात ठेवून काही ठराविक विशिष्ट घटक त्यांना टार्गेट करून त्यांच्यावर टीका टिप्पणी करून खालच्या भाषेत, शिवराळ भाषेत त्यांच्यावर वक्तव्य करतायत. त्याचा निषेध म्हणून आज जामखेड या ठिकाणी खर्डा चौकात माननीय मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील व लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करून आज या ठिकाणी त्यांनी समाजासाठी किंवा ह्या ज्या प्रवृत्तीत ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी व संघटित गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज जामखेडमधील बहुसंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले व त्यांच्या प्रतिमेस या ठिकाणी दुग्धाभिषेक दुग्धाभिषेक करण्यात आलेला आहे.
मसाजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या हत्येने एक दीड महिना झालं महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड समाजातील युवकाला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण करण्याचे त्यांची धाडस, त्यांची मानसिकता आणि त्यांचे स्वराज्य निर्माण केले. पण ह्या जर आता जर पाहिलं तर आता अशा पद्धतीने काही आंदोलन निघायला लागलेत की ज्यावेळेस संतोष देशमुखची हत्या झाल्यानंतर माननीय मनोज जरांगे असतील, आमदार सुरेश अण्णा धस असतील, आव्हाड साहेब असतील, संदीपभाई क्षीरसागर असतील, अंजली दमाने असतील, परत नरेंद्र नरेंद्र पाटील असतील आणि छत्रपती युवराज संभाजीराजे असतील, यांनी आवाज उठला आणि सर्व आवाज उठून प्रशासनाला भाग पाडलं की ह्या तपास तुम्ही सखोल केला पाहिजे आणि जे दोषी असतील ह्या दोषीला पाठीशी न घालता ते समाज जात म्हणून उभा राहिला नाही तर हे जे सगळे जे आमदार आहेत हे अन्यायाविरुद्ध रस्त्यावर उतरून त्यांनी आरोपीला शिक्षा होण्यासाठी आणि आरोपीला लवकर अटक करण्यासाठी आंदोलन केलं. आणि हे महाराष्ट्रात चाललाय कुठं? जे आरोपीला अटक केलेत ह्यांनी दबाव टाकलाय म्हणून ह्यांच्या निषेधात मोर्चे दिसतात. म्हणजे महाराष्ट्रात चाललेली परिस्थिती पाहता ही कोणत्या जातीची नाही, ही ही महाराष्ट्राची परिस्थिती स्वतःच्या विचारांनी चालू करून स्वतःचा आर्थिक आणि स्वतःचा दबदबा निर्माण करण्यासाठी परिस्थिती चालू आहे. ह्या परिस्थितीला आम्ही जोगारून आम्ही संतोषभाई देशमुखच्या कुटुंबासाठी जे झटणार आहेत आमचे सर्व नेते मंडळी यांच्या पाठी आम्ही कंटिन्यू उभा राहू आणि ज्या ज्या वेळेस आम्हाला गरज पडन, ज्या ज्या वेळेस नेते अडचणीत येतील, ह्यांच्या वेळेस ज्या ज्या वेळेस यांच्यावर ह्यांच्या विरुद्ध आंदोलन होईल त्या आंदोलनास आम्ही त्याच ताकदीने उत्तर देण्याची आम्ही मानसिकता बाळगू, एवढं बोलून थांबतो.
या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि भारतीय राज्यघटनेचा तंतोतंत पालन करा म्हणून गेल्या महिनाभरापासून झटत असलेले आमदार सुरेश अण्णा धस यांच्यावरती दुधाने अभिषेक करण्यात आलेला आहे. खरं तर मराठवाड्यामध्ये जी गोष्ट झालेली आहे त्या गोष्टीचा विचार करता सरपंच संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं ती पद्धत पाहता ही सामूहिक गुन्हेगारी आहे. कदाचित एखाद्याला राग आला आणि चालता चालता मारलं गेलं तर तो रागातून झालेला खून मानला जातो, परंतु संतोष देशमुख सारख्याला जे मारलेलं आहे ती मारण्याची पद्धत पाहिल्यानंतर माणसाला माणसामध्ये किती क्रूरता आहे हे त्यातून दिसून येतं. आणि म्हणून संतोष देशमुखला न्याय मिळण्यासाठी माननीय आमदार सुरेश अण्णा धस असतील, आव्हाड साहेब असतील, त्या ठिकाणी मनोज पाटील जरांगे असतील, क्षीरसागर असतील किंवा अंजली दमानिया असतील, यांनी महाराष्ट्रभर आवाज उठवलाय आणि त्यांना काही लोक टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर जे गुन्हेगार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची जात नसते, कुठल्याही प्रकारचा धर्म नसतो, कुठल्याही प्रकारचं नातं नसतं. आपण वाचतो पेपरला, आजच्या पेपरला की नवऱ्या बायकोने नवऱ्याला मारलं, म्हणजे हे नातं नाही, बायको आणि नवऱ्याचं नातं नाही, हे गुन्हेगाराचं नातं आहे. एखाद्या माणसाने जर एखाद्याला मारलं तर तो गुन्हेगार असतो, तिथं जात नसते.
आणि जातीचा उल्लेख केला गेला नाही पाहिजे, ज्यामुळं या ठिकाणी गुन्हेगारी पोसते ना एखादी जात त्याला पाठिंबा देत असेल तर चुकीची बाब आहे. गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो आणि गुन्हेगाराने ज्या पद्धतीने गुन्हा केलाय त्या पद्धतीने त्याला शिक्षा झाली पाहिजे. म्हणून महाराष्ट्रभर या लोकांनी रान पेटवलेला आहे, आवाज उठवलेला आहे आणि त्या आवाजाला पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित. खरं तर ज्या गुन्हेगारांनी हा गुन्हा केलाय, ज्यांनी त्यांना सहकार्य केले, अशा सगळ्यांना त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे. मोठमोठी माणसं जेलमध्ये होती, मागच्या ईडीच्या काळात बरीच माणसं जेलमध्ये होती. नसता गुन्हा तर बाहेर सुटून येतोय, गुन्हा केलेला असला तर जेलमध्ये बसतो. आणि म्हणून ज्याच्यावर शंका येईल अशा प्रत्येक माणसाला कायद्याने तपासलं पाहिजे. संविधान ते सांगतं की कायद्याने प्रत्येक माणूस तपासला पाहिजे किंवा हा या गुन्ह्यात सामील आहे का. आणि मग जो जो असेल, भारताचा पंतप्रधान असला तरी तो तपासला पाहिजे, एखादा मंत्री असला तरी तपासला पाहिजे, सामान्य नागरिक असला तरी तपासला पाहिजे आणि त्यातून खरा गुन्हेगार शोधला पाहिजे. ही सामूहिक गुन्हेगारी समूळ नष्ट करण्यासाठी जे जे प्रयत्न करतात त्यांच्या पाठीशी आम्ही सुरेश अण्णा धस असतील, मनोज जरांगे पाटील असतील, अंजनी दमानिया असतील, क्षीरसागर असतील किंवा इतर आमदार असतील, आव्हाड सारखे आमदार असतील, त्यांना नाही जात दिसतील, ते जातीचा विषय घेत नाहीत, गुन्हेगारीचा विषय घेतात. आणि या ठिकाणी गुन्हेगारीला का कसल्याही पद्धतीने थांबवण्यासाठी जे दोषी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्यांना जास्तीत जास्त लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे अशी अपेक्षा आहे.